हॅलो फ्रेंड्स, तुमचं स्वागत आहे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहेत नवरात्रीचा सातवा दिवस. तर आहेत ना मी सकाळीच लवकर उठून आहेत ना दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचून घेतला. तर तुम्ही पण वाचतात का नक्की कमेंट करून सांगा. तर अशा आहेत ना आमचं जे गव्हाचं धन आहेत ना ते इथपर्यंत झालेले आहेत, मस्त छान आलेले आहेत, मस्त म्हणजे खूप छान दिसत होतं. तर आज सातवा दिवस असल्यामुळे आजचा कलर आहेत ना केशरी होता. तर माझा पाठ वाचून झाला. त्यानंतर येत ना मी इथे येत ना जे उंबरठ्याला लेपन केलेले आहे, आपण येत ना हळदीमध्ये येत ना गोमूत्र परत गुलाबजल टाकून येत ना उंबरठ्याला मस्त असं येत ना लेपन करायचं येत व्यवस्थित असं येत ना ते सारवल्यासारखं येत ना व्यवस्थित सारून घ्यायचं येत. कारण येत ना त्याने आपल्या घरात जी निगेटिव्हिटी येत ना ते येत नाही आणि येत ना घर पण प्रसन्न राहतं आणि काहीतरी पॉझिटिव्हिटी म्हणून म्हणजे छान असतं ते आध्यात्मिकदृष्ट्या पण. त्याचबरोबर येत ना मी त्यावर रांगोळी पण काढून घेतली. तुम्हाला आवडत असेल ना तुम्ही पण करा नक्की. मस्त जे तुम्हाला हवे असेल येत ना ते तुम्ही रांगोळी काढू शकता. इथे मी साधी सिंपलच काढली, कारण सकाळी सकाळी लवकर आवरायचं असल्यामुळे येत ना लवकर लवकर येत ना जशी येईल तशी ती काढून घेतली, कारण कामे पण भरपूर राहतात. आणि आज सातवी माळ असल्यामुळे येत ना मला आज येत ना गव्हाच्या येत ना कडकण्या बनवायच्या आहेत. काही ठिकाणी सांजोऱ्या पण बनवतात. तर म्हणजे प्रत्येक भागातली येत ना पद्धत वेगवेगळी असते, त्याप्रमाणे त्यांना कडकण्या म्हणतात, काही सांजोऱ्या पण बनवतात. तर मी कडकण्याच बनवणार आहेत. तर इथे येत ना मी फुलांची डिझाईन काढून घेतली. फुलांची डिझाईन काढून झाल्यानंतर येत ना त्यामध्ये येत ना मी हळदी कुंकू आहे ना असं टाकणार आहे त्यामध्ये. तर फायनल लुक असा झाला. त्यानंतर मी येत ना आज केशरी कलर असल्यामुळे येत ना बाहेर येत ना आता खूप पाऊस चालू आहे नाशिकमध्ये, तर एवढा पाऊस येत ना खूप म्हणजे पूरच आलेला आहे डायरेक्टली. तर बाहेर काढता येत नाही, त्यामुळे येत ना मी असं येत ना छोट्या याच्यावर येत ना मस्त असा केशरी कलर टाकून घेतला आणि कमी वयात लवकर होण्यासाठी येत ना मस्त असा येत ना छापा घेतला, त्यावर व्हाईट रांगोळी टाकून घ्यायची आणि इतक्यात मी फक्त येत ना रांगोळी स्प्रेड करून घ्यायची सगळीकडं. आणि तर आपला फायनल म्हणजे लगेच रांगोळी निघल्या जाते. तर तुम्ही बघू शकता आता मी येत ना इथे सर्व येत ना साऱ्या बाजूने येत ना व्यवस्थित रांगोळी पसरून घेतली. त्यानंतर येत ना आपली रांगोळी अशी झाली. त्यानंतर मी त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकला आणि आजची रांगोळी कंप्लीट झाली. त्यानंतर मी येत ना ज्या काही कडकण्या बनवणार आहोत ना तर त्या बनवायला घेतल्या. तर तुम्ही बघू शकता एकदम छान झालेले आहेत. तर काही जण आहेत ना मैद्याच्या करतात, तर मी आहेत ना गव्हाच्याच केलेल्या आहेत, कारण मैद्यापेक्षा गव्हाच्या चांगल्या लागतात आणि पचायला पण छान असतात. हे बघू शकता तुम्ही एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशा आहेत ना मी ह्या कडकण्या बनवलेल्या आहेत. सातव्या दिवशी आहेत ना देवीला आहेत ना याची माळ घातल्या जाते, म्हणजे फुलोरा घातला जातो, तो दोऱ्यांमध्ये वळून घालायचा असतो. तर आता ते बनवण्यासाठी आहेत ना मी इथे आहेत ना अर्धी वाटी आहेत ना पिठी साखर घेतली, त्याच म्हणजे समप्रमाणामध्ये आहेत ना अर्धी वाटी पाणी घेतलं. व्यवस्थित आहेत ना त्याला मेल्ट करून घ्यायचे, कारण जेवढी म्हणजे साखर विरघळली पाहिजे, कारण आपल्याला आहेत ना त्यानेच ते पीठ मळायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, मी इथे पिठी साखर येत ना विरघळायला जास्त टाईम लागत नाही. तर येत ना ते फक्त अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, त्यानंतर ते इझिली म्हणजे येत ना विरघळल्या जाते. तर आता ह्या कडकण्या बनवण्यासाठी येत ना मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहेत आणि थोडे आहेत ना 2 चमचे आहेत ना रवा पण त्या वापरणार आहेत. तर हे कडकण्या बनवायला पण अगदी सोप्या आणि साध्या आहेत. सातव्या माळेला आहेत ना म्हणजे हे घातले जाते. काही ठिकाणी आहेत ना नवव्या माळेला पण घातले जातात, काही ठिकाणी पाचव्या माळेलासुद्धा घालतात. आमच्या इकडे सातव्या माळेला घालतात, त्यामुळे मी सातव्या माळेला तयार करते. तर इथे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतले आणि 2 चमचे आहेत ना रवा घेतला, कारण ते खुसखुशीत आणि मस्त छान कुरकुरीत होण्यासाठी इथं मी घेतलं आहे. त्यानंतर इथनं पाव चमचा हळद घेतलं. तर आपली कडकणी जी आहे ती इथनं एकदम मऊ होऊ नये म्हणून इथनं एकदम अशी कुरकुरीत होण्यासाठी इथनं जेवढं आपण कडकडीत तेलाचं मोहन टाकू ना तर तेवढी ती कडकडीत म्हणजे कुरकुरीत पण बनते आणि छान पण क्रिस्पी पण होते. तर त्यासाठी इथनं इथे मी इथनं मोठे 2 चमचे इथनं तेल घेतलेले आहेत आणि असं गरम गरम तेल इथनं त्यावर टाकलं ना तर खूप छान क्रिस्पीनेस येतो. त्यामुळे मी इथनं इथे 2 चमचे तेलाचं मोहन टाकले आहेत. तर छान व्यवस्थित पिठाला इथनं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तर याच्यामध्ये इथनं मी मीठ टाकलेलं नाही आहेत, कारण ते देवीला द्यायचं आहे आणि गोड म्हणजे आपण साखरेचं म्हणजे गोड कडक नाही करणार आहेत, त्यामुळे मी मिठाचा वापर करू शकले म्हणजे केला नाही आहे. जर तुम्हाला वाटत असेल ना तर तुम्ही चवीनुसार मीठ टाकू शकता, त्याने पण टेस्ट छान येते. तर जे आपण साखरेचा पाक म्हणजे साखर मेल्ट केलेली होती ना तर ती मी चाळणीने चाळून घेतली. तर हे प्रमाण आहे ना एकदम परफेक्ट आहेत. आधी पाणी ना टाकताना थोडं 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 टाकायचं, त्यानंतर येत ना जसं हवं असेल ना तसं टाकायचं, कारण येत ना हे पीठ येत ना नंतर फुगतं, त्या फुगतं म्हणजे 10 मिनिटे ना रेस्ट करायला ठेवायचं असतं, त्याबरोबर म्हणजे व्यवस्थित छान होतं. तर इथे ना मी सर्व पाणी टाकून घेतलं, तुम्ही बघू शकता असं व्यवस्थित मळून घ्यायचं आणि ते सुरुवातीला चिकट असतं, त्यानंतर इथनं आपण त्यामध्ये रवा टाकलेला राहतो. तर आपण 10 मिनिटे ठेवतो ना तर रवा छान फुलला जातो आणि पीठ पण व्यवस्थित कणिक होते. तर तुम्ही बघू शकता आता इथे इथनं मी व्यवस्थित ना त्याचा एक गोळा करून घेतला, मस्त पीठ मळून घेतलं आणि ते आता हाताला मग चिकट लागतं येत पण येत ना ते आपण जेव्हा रेस्ट करायला ठेवलं ना ते छान फुललं जातं आणि व्यवस्थित मऊ असं मळलं पण जातं. तर इथे मी 10 मिनिटे ठेवते आहेत, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 10-15 मिनिट पण ठेवू शकता.
तर इथे आपलं पीठ व्यवस्थित आता रेस्ट करून झालेलं आहे. त्यानंतर एकदा आहे ना व्यवस्थित मळून घ्यायचं. ते ना आता म्हणजे जेव्हा आपण मळतो तेव्हा ते पातळ राहतं, पण जेव्हा आपण ठेवतो ना तेव्हा ते असं घट्ट होतं. कारण कडकण्या पण आपल्याला ना कुरकुरीत होण्यासाठी आहेत ना आता इथे आहेत ना मी असं तेलाने व्यवस्थित मळून घ्यायचे, म्हणजे कसे त्यांना क्रॅक वगैरे जात नाही आणि व्यवस्थित छान फुलल्या पण जातात आणि कडक पण होतात. तर तुम्ही बघू शकता आता इथे आहेत ना मी त्याचे छोटे छोटे आहेत ना गोल गोल अशा लाटा बनवून घेते, कारण म्हणजे लाटायला पण सोपे आहेत. तर इथे जेवढे म्हणजे आपण बारीक लाटू तेवढी कडकणी आहे ना आपली छान होते आणि क्रिस्पी पण होते. तर आता मी इथनं हे लाटून घेते व्यवस्थित. कडकणी आहेत ना कधी पण आहे ना पातळ लाटायची, म्हणजे ती फुलल्या जात नाही. जर आपण जाड लाटल्या ना तर त्या फुगतात, तर जाड लाटायच्या नाही आहेत, तर पातळच लाटायचे एकदम बारीक असे. तर तुम्ही बघू शकता माझी छान अशी व्यवस्थित आहेत ना मी लाटून घेते आहेत. तर त्या ॲट अ टाईम आहेत ना सर्व आहेत ना लाटून घ्यायच्या, नंतर एकाच वेळेस तळून घ्यायच्या. हे बघू शकता तुम्ही असे आहेत ना पातळ साईजचे आहेत ना लाटायच्या, म्हणजे तळायला आहेत ना त्या फुगती वगैरे नाही. आता फुगू नये म्हणून येत ना तरी असं चाकून ना त्याला असे हे करून घ्यायचं, कट्स करून घ्यायचे, कारण त्या फुगत नाही त्यामुळे. तर इथे सर्व येत ना व्यवस्थित अशा मी येत ना सर्व एकामागे एक येत ना लाटून घेते आणि चाकूने देखील त्याला हे करून घेते. तर ह्या कडकण्या ज्या आहेत ना त्या सातव्या माळीला फुलोरा म्हणून घालायच्या असतात आणि त्या व्यवस्थित येत ना एका दोऱ्यामध्ये येत ना ओवायच्या असतात आणि जशी आपण ही माळ घालतो पानांची त्याची त्याचप्रकारे त्या आहेत ना अशा घटाला घालायच्या असतात. तर व्यवस्थित अशा आहेत ना त्या एका याच्यामध्ये बांधून घेतल्या. काही जण 21 यांचे करतात, काही 11 जण 11 सांजोऱ्या किंवा कडकण्याची माळ घालतात, ज्याच्या ज्याच्या इच्छेप्रमाणे ते घालू शकतात. तर इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ आणि त्याच्यामध्ये आहेत ना 30 एक तर आरामशीर होता, फक्त लाटताना पातळ लाटायच्या आणि व्यवस्थित म्हणजे छोट्या छोट्या केल्या ना छान होत्या मीडियम साईजच्या. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलं आणि माझ्या सगळ्या इथे आहेत ना लाटून झालेल्या आहेत, तुम्ही बघू शकतात. तर इथे माझे 25 ते 30 तर झालेले आहेत. तर तेल गरम झालं आहेत आता, तर त्याच्यामध्ये आहेत ना मी ह्या कडकणे सोडते. तर सोडताना आता आहेत ना मी ते चाकूने हे केलेले आहेत ना त्याला कट्स, तर त्यामुळे आहेत ना त्या फुगणार नाही आहेत. कडकणे जास्त करून हे शक्यतो फुगत नाही, एक अर्धी फुगली तर काय नाही, नंतर ते आहेत ना आपण जेव्हा तळून ठेवले आहेत का ते कडक होऊन जातात. पण शक्यतो फुगत तर नाही, कारण ते चाकूने कट्स केलेले राहतात आणि थोड्या त्या पातळ लाटल्या ना तर जास्त चान्सेस नाही राहत. तर व्यवस्थित अशा आहेत ना मस्त गोल्डन रंगापर्यंत आहेत ना मी व्यवस्थित तळून घेतल्या. तर तेल जास्त आहेत ना खूप गरम पण नको आहेत, मीडियम याच्यावरच तळायच्या, म्हणजे छान कुरकुरीत होतात त्या. जास्त असल्या तर ते करपण्याची पण शक्यता असते, त्यामुळे आहेत ना गॅसची फ्लेम आहेत ना मीडियमच राहून द्यायची आणि छान सर्व अशा तळून घ्यायच्या.
हे कडकण्या आहेत ना अगदी बनवायला सोपं आहेत. काही जण आहेत ना त्याच्यामध्ये जसे आपण सांजोऱ्या बनवतात ना त्याच्यामध्ये पुरण घालतात, सारण वगैरे घालून त्या करतात. पण आमच्याकडे आहेत ना साधे सिंपलच बनवतात आणि त्या सातव्या माळीलाच घालतात. सध्या पाऊस एवढा चालू आहेत ना, खूप पाऊस चालू आहेत आणि पूर पण बऱ्याच ठिकाणी आलेले आहेत. तर त्यामुळे आहेत ना म्हणजे बाहेर जाण्याचे तर काही जास्त चान्सेसच नाही. तर इथे एकामागे एक आहेत ना मी सर्व असे आहेत ना सगळ्या पुऱ्या तळून घेते. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुमच्या इथे कितव्या माळीला तुम्ही करतात तर नक्की कमेंट करून सांगा. तर या प्रकारे आहेत ना मी सर्व कडकण्या आहेत ना तळून घेतल्या. तुम्ही बघू शकता एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर हे बघा माझ्या सर्व आहेत ना आता इथे टोपलं भर आहेत ना मी एवढ्या सगळ्या केलेल्या आहेत. तर त्यांना आहेत ना मला अर्धा तास लागला सगळं बनवायला. तर कशा झाल्यात नक्की कमेंट करून सांगा. तर बघू शकता तुम्ही आता मी एक ना तुम्हाला तोडून दाखवते. हे बघू शकता एकदम कुरकुरीत खुसखुशीत अशी एकदा म्हणजे अशी नुसती प्रेस केली तरी पूर्ण हे होऊन गेले. तर त्यानंतर माझ्या सगळ्या कडकण्या झाल्या. त्यानंतर आम्ही संध्याकाळी येत ना मस्त देवीचं दर्शन घ्यायला गेलो, कारण दिवसभर खूप पाऊस चालू होता त्यामुळे आम्ही बाहेर गेलो नाही. तर हे मंदिर आमच्या शेजारीच आहेत त्यामुळे आम्ही दर्शनाला गेलो. तर आजचा कलर केशरी रंग होता. तर तुम्ही बघू शकता एवढे छान दिसत होते.